मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्रीला तिच्या काळ्या रंगामुळे आणि अंगकाठीने बारीक असल्याकारणाने इंडस्ट्रीत काम मिळत नाही. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर छोट्या पडद्यावर विशेष गाजलेली मालिका म्हणजे झाशीची राणी. या मालिकेत अभिनेत्री उल्का गुप्ता हिने झाशीच्या राणीची भूमिका साकारली होती. त्यावेळी ती केवळ सात वर्षाची होती. या मालिकेच्या माध्यमातून उल्काला प्रचंड लोकप्रियता मिळाली. इतकंच नाही तर तिने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थानसुद्धा निर्माण केलं. परंतु प्रचंड लोकप्रियता मिळूनही तिच्या वाट्याला संघर्ष काही चुकला नाही. उल्काला अनेकांनी तिच्या सावळ्या रंगावरनं ट्रोल केलं आहे. उल्काने छोट्या पडद्यावर रेशम डंख, सात फेरे सलोनी का सफर यासारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. पण तिला खरी लोकप्रियता मिळवून दिली ती म्हणजे झाशीची राणी या मालिकेने. परंतु कलाविश्वात उल्काला अनेकांनी तिच्या रंगावरनं ट्रोल केलं. ही बाब तिने हिंदुस्तान टाइम्सच्या मुलाखतीत उघड केली. दरम्यान काळ्या रंगामुळे अनेकांनी उल्काला हिणवलं. लोकांची सतत बोलणीसुद्धा तिला ऐकावी लागली. इतकंच नाही तर तुझा रंग पाहिलाय का असं म्हणत अनेकांनी तिला बाहेरचा रस्ताही दाखवला. उल्काने वयाच्या सातव्या वर्षापासून काम करण्यास सुरुवात केली. तिचे वडील या क्षेत्रात असल्याकारणाने उल्काने सुद्धा याच क्षेत्रात नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान उल्काला तिच्या शरीरयष्टीवरूनही अनेकांनी ट्रोल केलं. उल्का बारीक असल्याकारणाने तू अगदीच लहान वाटतेस असं काही लोकांनी तिला हसत हसत हिणवलं आहे. मात्र मालिकेसोबतच तिने बॉलिवूडमध्येही काम केलं आहे. दोन हजार अठरामध्ये रोहित शेट्टीच्या सिम्बा या चित्रपटातसुद्धा ती झळकली होती. दरम्यान एखाद्या कलाकाराला किंवा माणसाला त्याच्या शरीरयष्टीवरनं किंवा रंगावरनं हिणवणं ही कितपत योग्य बाब आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.